नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत तुम्ही पूजा करतेवेळी तुमच्या डोळ्यात पाणी येतं का किंवा पूजा करतेवेळी जांभई येणे, आळस येणे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की ही कोणती अशी दैवी शक्ती आहे जिचा तुमच्यावर प्रभाव पडत आहे व हे संकेत शुभ आहेत की अशुभ आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. जेव्हा आपण देवाचे ध्यान करतो, देवपूजा करतो किंवा ग्रंथ वाचतो त्यावेळी आपला आत्मा ईश्वरासोबत जुडला जातो. आपल्या अंतरात्म्याचा ईश्वरासोबत संबंध जुडला जातो. यावेळी ईश्वर आपणास काही संकेत देतात. हे संकेत साधारण असतात, पण ज्याकडे आपलं दुर्लक्ष होतं व ईश्वराचा संकेत आपण समजू शकत नाही. आपण ज्यावेळी पूजापाठ करतो त्यावेळी संपूर्ण वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरून जातं. त्यामुळेच आपणास पूजा करतेवेळी प्रसन्न वाटत असतं. तर मंडळी, कितीही दुःख असो पण पूजा करतेवेळी किंवा ग्रंथ वाचतेवेळी थोड्या वेळासाठी का होईना आपण सर्व कष्ट विसरून जातो. तसेच आपण देवाची कथा ऐकतेवेळी किंवा ग्रंथ वाचतेवेळी डोळ्यातून अचानक पाणी येते. ईश्वराचा त्या अनंत शक्तीचा आपण अनुभव करू लागतो व डोळ्यातून पाणी आल्यामुळे ईश्वरासोबत आपलं नातं अजूनच मजबूत होतं. चला तर मग जाणून घेऊयात की या सर्व संकेताची सविस्तर माहिती. तर मंडळी, पहिला संकेत आहे डोळ्यातून पाणी येणे. आपण पूजा करतेवेळी किंवा मंत्रजाप करतेवेळी अचानक डोळ्यातून पाणी येतं, तर हा देवाचा खूप शुभ संकेत आहे. आपल्या आत्म्याचं ईश्वराच्या आत्म्याशी मिलन झालेलं आहे. ही वेळ खूप मौल्यवान आहे. आपली इच्छा, मनोकामना देवाजवळ मागण्याची आहे, कारण यावेळी मागितलेल्या प्रत्येक प्रार्थनेचं फळ आपणास मिळत असतं. ईश्वराचा हा संकेत आपणास समजत नाही, आपण याकडे दुर्लक्ष करतो, देवपूजा करण्यात मग्न होतो. पण ही वेळ वाया घालू नका, देवाजवळ आपली इच्छा सांगा. तर मंडळी, यावेळी देवाकडे मागितलेली प्रत्येक प्रार्थना पूर्ण होते. शास्त्रात डोळ्यात पाणी येण्याचे अजून एक कारण सांगितलेले आहे की आपल्या अंतरात्म्यातील वाईट शक्ती नष्ट होत आहे व आपलं मन जलासमान निर्मळ होत आहे, असा संकेत आहे. जर आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव असेल तर देवपूजा करतेवेळी, मंत्रजाप करतेवेळी ती नकारात्मक शक्ती बाहेर पडत असते. देवांना वाहिलेलं फूल अचानक खाली पडणे. तर मंडळी, आपण देवांना फुलं वाहतो व आपण देवासमोर बसले असता देवांचे फूल समोर पडत असेल तर याचा अर्थ काय आहे?
देव आपल्या पूजेवर प्रसन्न झाले आहेत. फुलाच्या रूपात देव आपणास वरदान देत आहे असा अर्थ होतो. तर मंडळी, devpooja karteveli अचानक देवावरील फूल जर खाली पडत असेल तर ते फूल आपल्या जवळ ठेवावे व देवाकडे मागणं मागावे. अशा वेळी मागितलेली प्रत्येक इच्छा देव पूर्ण करतात. जांभई येणे ही साधारण गोष्ट आहे, पण पूजेच्या वेळी येणे हे साधारण नाही. पूजा करतेवेळी जांभई येत असेल तर आपल्यावर ज्या नकारात्मक शक्तीचा प्रभाव आहे ती जांभईद्वारे बाहेर पडत आहे. कारण तुम्ही खूप मन लावून पूजा करत आहात, त्याचं फळ म्हणून मनातील सर्व नकारात्मक विचारावर सकारात्मक विचाराने विजय मिळवला आहे. आता आपलं मन स्वच्छ व पवित्र झालेलं आहे. तर मंडळी, आपल्या मनावर नकारात्मक ऊर्जेचा थर साचलेला असतो. देवभक्ती केल्यामुळे आपलं मन ईश्वरासोबत जुडलं जातं. मनामध्ये ईश्वरीय शक्ती जागृत होते व ईश्वरीय शक्ती वाईट शक्तीला बाहेर काढण्याचा प्रयत्न म्हणजे जांभई येणे. तर मंडळी, वाईट शक्तीच्या जागी ईश्वरीय शक्तीला वास करायचा असतो. तिला बाहेर काढण्यासाठी दैवी शक्ती प्रयत्न करीत असता तो प्रयत्न पूर्ण होणे म्हणजे जांभई येणे, शिंक येणे, अंगाला खाज येणे, शहारे येणे, झोप येणे या गोष्टी घडू लागतात. याचा अर्थ कृपया वेगळा काढू नका. देव आपल्या भक्तीवर प्रसन्न आहे. ही वेळ देवाकडे काहीतरी मागण्याची आहे. देव ती प्रार्थना नक्की पूर्ण करतात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद व कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हर हर महादेव.